त्याचं झालं असं की माझ्या एका फ्रेंडने मला छान असं जास्वंदाचं रोपटं गिफ्ट केलं होतं आणि त्यासाठी पॉट घेण्यासाठी म्हणून मी आमच्या शेजारच्या नर्सरीला व्हिजिट केलं तर तिथे इतक्या सुंदर सुंदर अशा झाडांच्या व्हरायटीज होत्या. त्याचा व्हिडिओ मी इथे काढलेला आहे, तुम्ही इथे बघू शकतात. इंडोर असो किंवा आउटडोअर असो, प्लांटच्या इतक्या छान छान व्हरायटीज होत्या. एकही कलर यात मिस नव्हता. वेगवेगळ्या कलरची फुलं बघा, झेंडूची सुद्धा त्यांनी छान छान रोपं तयार केलेली आहेत. जास्वंद, नारळ, सुपारी, त्याचप्रमाणे शेवंतीच्याही कलरफुल व्हरायटीज इथे होत्या. पाऊसही अजून पडतोय, त्यामुळे झाडं इतके छान असे टवटवीत होते, कलरफुल होते. तुम्ही बघू शकता तिथे किती छान छान व्हरायटीज इथे झाडांच्या आहेत. पिंक, येलो, ऑरेंज, रेड, एकही असा कलर इथे मिस नाही आहे. इंडोर प्लांट पण इतक्या छान छान व्हरायटीज इथे अवेलेबल होतात. त्याशिवाय इथे आपल्याला पॉट्स किंवा मग झाडांसाठी लागणारी खतं देखील इथे अवेलेबल आहेत. तुम्ही बघू शकतात लहानांपासून मोठ्यांपर्यंत भरपूर असे झाडं ह्या नर्सरीमध्ये अवेलेबल होते. छान छान ह्या उंच उंच ज्या दिसत आहेत ती सुपारीची झाडं आहेत. त्याचप्रमाणे तुम्हाला इंडोर प्लांटही खूप छान छान इथे अवेलेबल होते. मस्त अशा नर्सरीमध्ये झाडांचं कलेक्शन होतं.